गंगाखेड तालुक्यातील लेक्चरर कॉलनी भागामध्ये असलेल्या एका घराचे कुलूप कोंडा तोडून घरात प्रवेश करत कपाटातील एक लाख दोन हजार रुपये सोन्याचे गंठन, अंगठी, कानातील झुंबर आणि चांदीच्या मूर्तीसह तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली असून या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील प्रतिष्ठित भाग अशी ओळख असलेल्या लेक्चरर कॉलनीमध्ये हा सर्व प्रकार झाल्याने परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली असून श्वान पथकाद्वारे तपास करण्यात येत आहे. तर दुसरीकडे या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
सर, आपलं नाव काय?
माझं नाव दत्ता प्रभाकर राठोड, हां, राहणार उकळी खुर्द, सध्या हल्ली मुक्काम गुरुकृपानगर गंगाखेड.
राहणार? राहणार?
सध्या नोकरीला मी जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहे दगरवाडीला.
बरं.
तर मी काल बाहेरगावी असताना माझी मंडळी वेदांत विद्यालयामध्ये कार्यक्रम असल्यामुळं माझी नात आणि मंडळी शा कार्यक्रमाला गेले. साडेबारा वाजता घरातून बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर साडेचार वाजता घरी आल्यानंतर जे कुलपं हे ते तोडलेले दिसल्यानंतर गर्दा केला. गर्दा केल्यानंतर घरचा ऐवज एक लाख दोन हजार रुपये नगदी आणि तीन तोळे सात ग्राम सोनं असं पूर्ण ऐवज माझा लंपास झाला. काल दुपारची घटना दोन ते तीनच्या दरम्यान किंवा दोन ते तीनच्या दरम्यानच अशी घटना घडलेली आहे.
याबाबत या ठिकाणी पोलिसांनी चौकशी केली का येऊन?
हा, चौकशी केली, येऊन गेले. रात्री प पंचनामा रात्री पण केला.
पंचनामा वगैरे काय झाला का? हां.
आता सकाळी पी एस साहेब आले, ते त्यांनी सगळी पाहणी केली आणि रात्री फॉरेनची गाडीसुद्धा आली, म्हणजे ते ठसे बिसे घेण्यासाठी त्यांनी सगळं म्हणजे ते बघून गेले.
काय सांगण्यात आलं त्यांच्याकडून?
तपास करू म्हणले.
बरं.
हो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.